नमस्कार मंडळी, तर आज आपण एक वाटी दही ज्वारीच्या पिठामध्ये घालून फार जुना पारंपरिक खमंग रुचकर खुसखुशीत तितकाच पौष्टिक पदार्थ बनवतोय. तर हा पदार्थ ना दोन ते तीन दिवस छान असा टिकतो, त्यामुळे हा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही, चवीलाही एकदम जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर मुठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे जाडसर वाटण करून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालूया. नंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर ही सगळी पिठं आपल्याला चांगली एकजीव करून घ्यायची आहेत. तर इथे आपलं सगळं साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. तर दही आपल्याला ताजं फ्रेशच वापरायचं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा तीळ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. आता हे पीठ आपल्याला ज्वारीची भाकरीसाठी जसं आपण पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. याला छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आपण भाकरीला पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, तर आज आपण दही धपाटे बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, धपाटे बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला मी छोटासा गोळा काढून घेतेय. याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, आपण आता धपाटे थापून घेऊया. त्यासाठी पोलपाटावरती आपल्याला एक ओलं कापड टाकून घ्यायचंय. त्यानंतर पुन्हा यावर आपण थोडंसं पाणी घालूया. त्यानंतर हा गोळा यावर ठेवायचा आहे आणि याला छान असं थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड थापायचं नाहीये, पातळ थापून घ्यायचंय.
तर इथे आपला हा धपाटा मस्त असा पातळ थापून झालेला आहे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला धपाटा घालायचा आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हा धपाटा आपल्याला आलटी-पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनंतर हा धपाटा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर वरनं थोडंसं तेल लावून घेऊया. आपण त्याला पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा धपाटा दोन्ही बाजूनी छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे धपाटे तयार करून घेऊया. तर इथे आपले दही धपाटे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही लोण्यासोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.